नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358 News. मी प्रभुदास शिंगळे. आज आपण आलेलो आहोत परतवाडा येथे. परतवाडा येथे बळवंत वानखडे महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ राहुल गांधी यांची विराट सभा झालेली आहे आणि या विराट सभेकरिता दूरदराजवरून कार्यकर्त्यांचा जमावडा इथं जमलेला आहे. यातच काही निवडक कार्यकर्त्यांशी आपण आज सहज चर्चा करणार आहोत. सहज चर्चा पण मुद्द्याची. मला सांगा, कुठून आले?
आम्ही वडनेरंगई, तालुका दर्यापूर.
काय नाव तुमचं?
सागर मुरली.
बरं, काय वाटते ही जी सभा झाली राहुल गांधीची, माहोल कसं वाटतं?
सर्वांनी पाहिलं असेल की आज परतवाडा येथे देशाचे नेते, काँग्रेस पक्षाचे नेते, महाविकास आघाडीचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी यांची आज क्रीडा सभा झालेली आहे. त्या सभेला जो जनसमुदाय उसळलेला होता ते आपले लोकसभेचे उमेदवार बळवंत वानखडे याच्या विजयाची नांदी आहे, एवढं मी तुम्हाला आज प्रामुख्याने सांगू इच्छितो.
बरं, मला सांगा, बळवंत वानखडे यांच्या विरोधात दिग्गज नेते रिंगणात आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर सुद्धा रिंगणात आहेत. काय वाटते, मताचं ध्रुवीकरण होईल का?
बघा, तुम्हाला एक प्रामुख्याने सांगतो मी, बळवंत भाऊ वानखडे एक मातीशी जोडलेला नेता आहे. त्यांची सुरुवातच ग्रामपंचायत सदस्यापासून झालेली आहे, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सदस्य, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सभापती, आमदार, आज लोकसभेचे उमेदवार. त्यांना आपल्या ज्या मूलभूत सुविधा आहे, ज्या प्राथमिक गरजा आहे, या प्रत्येक गोष्टीची जाण असल्या कारणानं ते पूर्ण जिल्ह्याशी त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. आणि मी तुम्हाला प्रामुख्याने सांगतो की बळवंता भाऊ पुढे कोणी दिग्गज उमेदवार असतील, पण 4 तारखेला आपल्याला दिसून येईल की बळवंता भाऊ 2 लाखापेक्षा अधिक फरकाच्या मतानं निवडून येतील, एवढं मी तुम्हाला आजच्या निमित्तानं सांगतो.
काय नाव तुमचं?
सत्यजी वानखडे, माजी उपसरपंच, वडनेर गंगाई.
कुठून आले? वडनेर गंगाई.
वडनेर.
काय वाटते सभा भाऊ?
सभा हा जो राहुल गांधीचा जो जनसंवाद आमच्यासोबत झाला तिथं आम्हाला असं वाटते दादा की या महाराष्ट्रातून हे पहिली सीट राहील अमरावती जिल्ह्याची, जे कमीत कमी 3 लाखाच्या वर मताधिक्यानं निवडून येईल.
दादा, काय नाव तुझं?
प्रदीप श्रीराम कुडकर, कोरड बुद्रुक.
काय वाटते?
ही जी सभा झाली दादा, ही सभा माननीय राहुल गांधी यांना पाहण्यासाठी नव्हती. ही सभा बळवंतभाऊ वानखडे यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी लोक जमा झालेले होते. हे महाविकास आघाडीबद्दल असलेलं प्रेम व्यक्त करण्याकरता या ठिकाणी लाखोच्या संख्येने या ठिकाणी जमलेले लोक होते.
फुंडकर म्हणजे एसी आहात ना?
हो, जय भीम.
बरं, मला सांगा, आनंदराज आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू लोकसभेकरता उभे आहेत. काय वाटते, मतांचं ध्रुवीकरण होईल की बळवंत भाऊकडे जास्तीत जास्त मत?
जास्तीत जास्त बळवंत भाऊकडे मतदान जाईल, कारण की बळवंत भाऊ असा व्यक्ती आहे की हा प्रत्येकाच्या चुलीपर्यंत गेलेला माणूस आहे, प्रत्येकाच्या समस्यांचं निराकरण केलेला माणूस आहे.
क्या बोलते चाचा, हवा किसकी है?
कांग्रेस की.
कांग्रेस की हवा है. आएंगे बळवंत भाऊ चुन के?
बहुत जम के.
कौन सा गांव है आपका?
वडनेर गंगाई.
वडनेर गंगाई में क्या चल रहा है अभी?
पंजा.
कितने परसेंट?
12 ने 75%.
12 ने. मित्रा, काय नाव तुझं? कुठून आला? सर्व वडनेरचीच मंडळी आहे का? बरं, काय वाटतं तुझ्या गावात? बरं, प्रचारात फिरला की काय अमरावती? आमदाराचं काम भरपूर आहे. खासदार मॅडम पण आहेत उमेदवार, त्या खासदार होत्या, खासदाराचं काम नाही का? खासदारानं काहीच काम केलं नाही तुमच्या गावात. काका, काय ना तुमचं? रामदास आगळसे. कुठे गाव कुठलं आहे? गावणगाव. किती वय असेल तुमचं? 70 वर्ष. मला तुम्ही सांगा, आज राहुल गांधीच्या सभेकरिता तुम्ही आले, या 70 वर्षाच्या तुमच्या वयात, तुमच्या या कार्यकाळात तुम्ही बऱ्याच सभा पाहिल्या असतील, पण राहुल गांधीची आजची ही जी सभा झाली कशी वाटली? चांगली वाटली. काय वाटते, हवा कोणाची आहे? बळवंत भाऊची. बळवंत भाऊ तुम्ही ओळखता का? बरं, काय निशाणी त्यांची? निशाणी काय आहे? बरं, म्हणजे निवडून येईल का? नक्की? दादा, काय ना तुमचं?
चाचा किलो. विष्णुपंत मोतीरामजी घुले, गावणगाव.
गावणगाव. काय वाटते आजची सभा पाहून?
आजची सभा पाहून एक नंबरवर सभा झाली. 2-3 रिंगणात उमेदवारात पैकी नंबर पहिला बळवंत भाऊचा वाटून राहिला आजच्या सभेवर.
आजच्या सभेवरून.
हा,
बरं, मोदी म्हणतात अब की बार 400 पार,
मोदी तर बरोबर आहे, सत्ता आहे तर सर्वच काही आहे असं वाटून राहिलं.
म्हणजे 400 पार होईल असं तुम्हाला वाटते का?
नाही, बळवंत भाऊ
200च्या खाली येते.
त्या 400 मध्ये बळवंत भाऊ आहेत का?
नाही, नाही.
अरे 180 म्हणा तुम्ही हो.
बरं बरं, मला सांगा, मोदींनी रामलल्ला अयोध्येत आणलं, रामलल्लाला, त्याचा काही फरक पडला?
हा, नाही, काही काही फरक नाही पडणार. जे आहे ते आहे.
म्हणजे राम मंदिर बांधलं,
पब्लिकचं म्हणणं एक आहे की बा करोना काळात मंदिर केलं, कोणी काही म्हणते, कोणी काही म्हणते.
पब्लिकचं म्हणणं आहे की कोरोना काळात मंदिर बांधलं, म्हणजे मंदिर बांधण्याचा त्यांना हिंदू जे मतदार असतील त्यांचा काही फायदा होणार नाही का?
काहीतरी हिंदू खवळलं पाहिजे अशासाठी केलं असं.
म्हणजे हिंदू खवळला पाहिजे म्हणून अशासाठी केलं का? बरोबर. दादा, काय ना तुमचं? कुठून आले? गावणगाव. म्हणजे हिंगणी, गावणगाव आणि वडनेर गंगाई, म्हणजे दर्यापूर विधानसभा मतदारसंघातील ही मंडळी आहे का? बरं, काय वाटते, दर्यापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत बळवंत वानखडे, काय वाटते?
बळवंत भाऊ एक नंबर आहे. सर्व गावात जाऊन आमच्या अंजनगाव दर्यापूर तालुक्यात त्यांनी भरपूर कामं केले आहेत.
बरं, आजची हवा कशी आहे?
आजची हवा याच्यापेक्षा दुसरी कोणतीच हवा नाही आहे.
26 तारखेपर्यंत ही हवा टिकेल असं तुम्हाला वाटते का?
100% टिकेल, 100% टिकेल.
असं म्हणतात की शेवटची रात्र ही वैऱ्याची असते, आणि या वैऱ्याच्या रात्रीत काही बिघाड होऊ शकतो का?
नाही, आम्हाला देवाची आहे,
अजिबात नाही. सर्व इले माहीत असतो हिशोब लोकांजवळ आहे, लोकांजवळ मतदान करणे, ते मत मारणे, ते पंजालेच मत मारते.
वैऱ्याची नाही.
बर, मग ताई हवी की भाऊ?
हो.
भाऊ. मित्रा, काय नाव तुमचं?
मेरा नाम गजनफर है, वडनेर गंगा.
वडनेर गंगा से आओ. किसकी हवा चल रही है?
बस बलवंत. हाँ, वन पंजाब.
बलवंत भाऊ की. अच्छा, नवनीत राणा जी अभी खासदार है विद्यमान और अभी चुनाव के लिए खड़े भी है. नवनीत राणा, इन्होंने कुछ काम किया किया कि नहीं मतदार संघ में?
नहीं, कुछ नहीं किया, कुछ नहीं किया, कुछ नहीं किया,
कुछ नहीं किया. फिर
कुछ भी नहीं. बस बलवंत वो है हमारे पंजाब, बस पूरे गाँव में.
बलवंत भाऊ पूरे कौम का.
हाँ.
अच्छा, ठीक आहे. काय नाव तुमचं? कुठले? गवणगाव. काय वाटते हवा?
आबाची घ्या हो.
चाचा, क्या नाम है?
शेख कजी.
इधर देखो, कहाँ से आए हो?
वडनेर से.
वडनेर से बहुत सारे लोग आए क्या? अच्छा, मुझे बताओ किसकी हवा चल रही है?
200 लोग आहे बोलना.
बळवंत भाऊ.
वोटिंग किसको है?
बळवंत भाऊ.
पूरे वडनेर गंगे का? और वो ये नवनीत राणा
वो काही 400 पार झाला, हो गया उसका सत्यानाश.
हो गया सत्यानाश. फिर वो
बहुत अच्छा काम करी उसने. आम आदमी एक भी किया, उसके गोद में जाके बैठ गई, क्या क्या आएंगे वो
किसके गोद में जाके बैठ गई?
मोदी के.
मोदी के गोद में.
तो कैसे देंगे उसको 400 पार?
मोदी के गोद में जाके बैठी इसलिए नहीं होना क्या?
नहीं होना.
तर हे आहेत दूर दराजवरून आलेली ही मंडळी, दर्यापूर विधानसभा मतदारसंघातील ही मंडळी आहे आणि यांचं एकच म्हणणं आहे की आता फक्त ताई नको, भाऊ पाहिजे आणि बळवंत वानखडे महाविकास आघाडीचे उमेदवार हेच खऱ्या अर्थानं या लोकसभेत निवडून येतील अशी त्यांना आशा आहे. बघूया त्यांच्या आशेला किती आता यश येते. आपण पाहत राहा विदर्भ.